नमस्कार मैत्रिणींनो, प्रेमास किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण मेव्याचे लड्डू बनवणार आहे. तर आता साहित्य बघून घ्या. तर दीडशे ग्राम मी अक्रोड घेतले आहे, शंभर ग्राम पिस्ता घेतले आहे, दीडशे ग्राम बदाम घेतली आहे, दीडशे ग्राम काजू घेतला आहे आणि एक पाव मखाणा घेतलेला आहे. आणि मी एक वाटीभर जवस घेतली आहे. हे एक पाऊण वाटी सूर्य सूर्यफुलाचे बीज आहे आणि हे आपलं हे मला या बीचं नाव आठवून नाही राहिलं आहे, <laughs> आठवल्यावर सांगते मग. आणि हा डिंक आहे, खोबरं आहे, चारोळी आहे, त्यानंतर खजूर आहे आणि खजूर आहे हा, आणि हे मोठे किशमिश आहे आणि हे अंजीर आहे. त्याच्यानंतर हे सुंठ सुंठ पावडर आहे, हे खसखस आहे, तो गूळ आहे आणि तो मखाना आहे आणि हे आपलं खारीकचे पावडर आहे. तर आपण आता हे सगळं आपण आता हे जवस आहे आपण भाजून घेऊया. हे बीज आहे हे भाजून घेऊया. तर आता आपण हे भाजल्याशिवाय चांगलं वाटत नाही. आणि आता तशी थंडी पडत आहे आणि सगळीकडे लाडू बनवणं सुरूच आहे. तर आता प्रत्येकांना प्रॉब्लेम आहे, कोणाला पायाचा, कोणाला कमरेचा, व्हिटॅमिनचा आणि सगळ्यात जास्त पायाचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि त्याच्या अगोदर पायाचा प्रॉब्लेम आला की कॅल्शियमचा प्रॉब्लेम आलाच. आणि भरपूर प्रमाणामध्ये आपल्या जवसमध्ये आणि याच्यामध्ये हे जे सूर्यफूल बी आहे आणि हे बीज आहे आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम राहते. आणि मखाना म्हणून थंडीचे लाडू खावे तसं आपल्याच्यानं काही सगळं खाणं होत नाही कामाच्या घाईमध्ये, सगळ्या घाईमध्ये. तर आता हे आपण भाजून घेऊया. गेली होती ह्याला मगजबी, ह्याला मगजबी म्हणतात आणि हे पण मगजबी भा म्हणजे भाजून घेऊया. याला हे पण पाऊण वाटी आहे. तर आता बाकीचं हळूहळू हळू आपण भाजून घेऊया. आहे तर हे थोडंसं याच्यात आर्द्रता वाटते म्हणून याला हलकीशी आपण भाजून घेऊया. याला पण थोडंसं आपण भाजून घेऊया. थोडी क्रिस्पी वाटते भाजल्यानंतर. तशी आपल्याला ही वाटायचंच आहे मिक्सरमध्ये, सगळं जिन्नस वाटूनच घ्यायचं आहे. तर भाजून घेऊया. डिंक तळूया.
चांगला डिंक फुटला पाहिजे. काजू वगैरे हे करून काढूया, बदाम वगैरे, आणि मग त्याला वाटूया घेऊया. तसा भाजलाही तर होती म्हणा, पण आता मग मी तळूनच घेऊन राहिली आहे, म्हणजे चांगला क्रिस्पी होऊन जाते. तर आता बाकीचा पूर्ण उर्वरित मखाना पूर्ण तळ तळून घेऊया. बा बदाम काढूया तुपातून, याला काही वेळ नाही लागत. अशी तळून घेऊया. आता लिमिट खारकी खारकीचं पावडर आणलं तर याला थोडंसं तुपामध्ये तूप टाकलेलं आहे मी, याला थोडंसं कलसून घेऊया. आणि बाकीचं हे हे तळलेलं आहे आपण, याला आता वाटून घेऊया थंड झाल्यानंतर. तर हे पूर्ण हलकंसं भाजून घेऊया याला. आता खारीक पावडर हलक्याशा तुपात थोडंसं भाजून घेतलं आहे आणि हे आपण असं हे तळून घेतलेलं आहे. बाकीचं आता खजूर आहे आणि किशमिश आहे आणि अंजीर आहे, याला थोडंसं याला पण सौते करूया आणि थोडंसं खोबऱ्याला करूया. आता हे झालेलं आहे, ओलसर वाटते म्हणून याला हलकंसं हे करूया, भाजूया थोडंसं, याला थोडं भाजून घेऊया. हे अंजीर आहे, याला आपण कापून घेतलेलं आहे, कारण याला मग थोडे जाडे तुकडे राहते, थोडं मग मिक्सरमधून काढून घ्यायचं, म्हणजे मग ते लाडू बांधायला चांगलं होते. हे झालेलं आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला ही चारोळी आहे थोडीशी, याला पण हे करून घेऊया. खोबऱ्याचं बारीक केलं आहे, ही चारोळी झालेली आहे, गॅस बंद केलेला आहे आणि बाकीचं आता सगळं जिन्नस मी वाटून घेतलेलं आहे. पण खसखस भाजलेली आहे, खसखस पण टाकलेली आहे. खसखस मी वाटलेली नाही आहे, तशीच टाकलेली आहे. चारोळी पण वाटलेली नाही आहे, तशीच टाकलेली आहे. आणि अंजीर आणि खजूर आणि मनुका याला थोडंसं ते तुपामध्ये हे करून घेतलं आहे आणि त्याला वाटून घेतलेलं आहे. आणि हा गूळ कापून घेतलेला आहे हा, तर याला आपण अंदाजानं चवीसाठी टाकूया.
तर हे पाऊण पाऊण भांडं आपण याच्यात टाकलेलं आहे, इतका ठेवलेलं आहे, पूर्ण भांडं भरलेलं होतं. तर याला आता मिक्स करूया आणि याचे लाडू बांधूया. तर आता हे मिक्स केलं आहे आणि तुम्हाला मी दाखवला होता तो भांडभर भांडभर तो गूळ आपला कापलेला तो त्याला लागलेला आहे. आता आपण असे लाडू बांधूया. मैत्रिणींनो, लाडू खूप सुंदर झालेले आहे आणि खूप सुवास दरवळलेला आहे याचा. आणि पूर्ण व्हिडिओ पहा, अर्ध्यातून स्किप करू नका, त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि विशेष सांगायचं म्हणजे याच्यामध्ये ना मी कणिक टाकलं ना शिंगाड्याचं पीठ टाकलं आणि काही टाकलं, नुसतं ड्रायफ्रूट टाकलेलं आहे सगळं आणि ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. बस त्याचेच आपण लाडू बनवलेले आहे हे सगळे. तर आपण हे आपल्याला फराळाला पण म्हणजे चालतं आणि तसे पण रोज सकाळी उठल्यानंतर आपलं एक्झरसाईज वगैरे झालं, एक लाडू खाल्ला आणि एक ग्लासभर दूध पिलं की एक दोन वाजेपर्यंत जेवायची गरज नाही. आणि तसं आपण सगळं ड्रायफ्रूट घेऊन रोज रोज नाही खात ना, लाडूमध्ये सगळं असल्यामुळे आपलं कसं सगळं पोटामध्ये चाललं जाते. तर आपण आता लाडू बांधूया. लाडू तयार झालेले आहे आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि तुम्हाला नवीन रेसिपीज बघायच्या असल्या तर त्यासुद्धा मला कॉमेंट्स करून कळवा. तर धन्यवाद.